जय श्री राधे कृष्ण. आप सर्वांचे आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल ज्योतिचक्रवर मनपूर्वक स्वागत आहे. चला तर मग मौनी अमावस्येची कथा ऐकूया. आप सर्व भक्तांना मौनी अमावस्या, माघ अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मी नारायणांच्या कृपेने आप सर्वांच्या जीवनात सर्व प्रकारचे सुख व समृद्धी प्राप्त होवो. माघ महिन्याच्या अमावस्या तिथीस मौनी अमावस्या म्हणून साजरे केले जाते. जे भक्त खऱ्या श्रद्धेने, नियम व निष्ठेने माघ मौनी अमावस्येच्या दिवशी मौन धारण करून व्रत करतात, या दिवशी गंगा स्नान करतात, दान पुण्याची कार्य करतात, यामुळे अनंत पुण्यफळांची प्राप्ती होते. मौनी अमावस्या हा योगावर आधारित महापर्व आहे. मान्यतेनुसार या दिवशी पवित्र संगमात देवतांचा वास मानला जातो, म्हणूनच या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. माघ महिन्याला कार्तिक महिन्याप्रमाणेच पुण्यमास म्हटले जाते. या काळात प्रयागराज तीर्थ इत्यादी ठिकाणी लोक माघ महिन्यात कल्पवास करतात. तेथे गंगा स्नान व दानपुण्याची कार्ये दररोज करतात. विशेषतः मौनी अमावस्या तिथीच्या दिवशी या दिवशी गंगा स्नान व दानपुण्याची कार्ये करण्यास विशेष महत्त्व मानले जाते. यावर्षी मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026 रोजी रविवारच्या दिवशी आली आहे. संगमात स्नानाच्या संदर्भात आणखी एका कथेचा उल्लेख येतो, ती म्हणजे सागर मंथनाची कथा. कथेनुसार जेव्हा सागर मंथनातून भगवान धन्वंतरी देव अमृत कलश घेऊन प्रकट झाले, तेव्हा देवता आणि असुरांमध्ये अमृत कलशासाठी खेचाखेची सुरू झाली. त्यामुळे अमृताच्या काही थेंबांचा सांडाव झाला, जो इलाहाबाद, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन येथे पडला. म्हणूनच येथे असलेल्या नद्यांमध्ये स्नान केल्यास अमृत स्नानाचे पुण्यफळ प्राप्त होते. ही तिथी जर सोमवारच्या दिवशी आली तर तिचे महत्त्व आणखी वाढते. तसेच जर महाकुंभाचा संयोग होत असेल तर ते अनंतपटीने पुण्यदायी मानले जाते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की सतयुगात जे पुण्य तपश्चर्येने मिळते, द्वापारात हरिभक्तीने, त्रेतायुगात ज्ञानाने, कलियुगात दानाने, पण माघ महिन्यात संगम स्नान सर्व युगांत अनंत पुण्यदायी मानले गेले आहे. या तिथीला पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर आपल्या सामर्थ्यानुसार अन्न, वस्त्र, धन, गाय, भूमी तसेच सुवर्ण यापैकी जे काही आपल्या इच्छेनुसार व सामर्थ्यानुसार असेल ते दान करावे. तसेच पितरांच्या निमित्ताने श्राद्ध, तर्पण इत्यादी कार्य करावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. मौनी अमावस्येच्या दिवशी शक्य तितके मौन धारण करून हा दिवस व्यतीत करावा. जर दिवसभर शक्य नसेल तर किमान स्नानापासून दान करण्यापर्यंत तरी मौन पाळावे. यामुळे मुनिपदाची प्राप्ती होते, तसेच भगवंताची विशेष कृपा मिळते. शास्त्रांमध्ये वर्णन आहे की ओठांनी ईश्वराचा जप केल्याने जितके पुण्य मिळते त्यापेक्षा अनेक पटींनी अधिक पुण्य मनातल्या मनात जप केल्याने मिळते. हरिनाम स्मरणाने ते पुण्य प्राप्त होते. या तिथीला संतांप्रमाणे मौन पाळणे उत्तम मानले जाते. जर ते शक्य नसेल तर आपल्या मुखातून कोणताही कटू शब्द अजिबात काढू नये. या तिथीला भगवान विष्णू व भगवान शिव यांचे पूजन करावे. आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण इत्यादी कार्य करावे.
दीपदान इत्यादी केल्यास ते अनंत पुण्यदायी मानले जाते. तर चला ऐकूया माघ मौनी अमावस्येची कथा. कथेनुसार फार पूर्वीची गोष्ट आहे. एका नगरात एक राजा राज्य करीत होता. त्याचे कुटुंब आणि प्रजा सुखपूर्वक आपले जीवन व्यतीत करीत होते. राजाची राणी अत्यंत धार्मिक विचारांची होती. ती नेहमी पूजापाठ इत्यादी करीत असे. राजाच्या महालाच्या अगदी समोरच एका सावकाराची हवेली होती. राजा आणि सावकार यांच्यात अतिशय घनिष्ठ मैत्री होती. एके दिवशी सावकाराच्या घरातून जोरजोरात रडण्याचा आवाज येऊ लागला. जेव्हा राणीने तो आवाज ऐकला तेव्हा तिने राजाला विचारले, महाराज, हा रडण्याचा आवाज कुठून येत आहे? तेव्हा राजाने राणीला सांगितले, राणी, सावकाराचा मुलगा मरण पावला आहे, म्हणून सावकार फार दुःखी आहे आणि आपल्या पुत्राच्या मृत्यूमुळे तो दुःखाने रडत आहे. तेव्हा राणीने राजाला विचारले, महाराज, हे दुःख म्हणजे काय? तेव्हा राजा म्हणाला, त्याचा मुलगा मरण पावला आहे म्हणून ते दोघेही दुःखी आहेत. राणीने पुन्हा विचारले, पण महाराज, हे दुःख म्हणजे नेमके काय? मला समजत नाही. तेव्हा राजा विचारात पडला की आता राणीला दुःख काय असते हे कसे समजावावे. रागाच्या भरात राजाने राणीला म्हटले, तुझ्या पुत्राचा मृत्यू होईल तेव्हा तुला कळेल की दुःख काय असते. जा, आपल्या पुत्राला मारून टाक, तेव्हा तुला कळेल की दुःख काय असते. असे म्हणून राजा तेथून निघून गेला. तेव्हा राणीने राजाचे शब्द मानून तसेच केले आणि महालाच्या छतावरून आपल्या मुलाला खाली फेकून दिले. पण भगवंताच्या कृपेने राजाचा मुलगा वाचला. आता राजा आपल्या मुलाला पाहण्यासाठी धावत धावत तेथे आला. तो पाहतो तर त्याचा मुलगा समोरून चालत येत आहे. ते पाहून राजा फारच आश्चर्यचकित झाला. इतक्या उंचावरून पडूनही त्याच्या मुलाला एकही ओरखडा लागला नव्हता. तेव्हा राणीने पुन्हा राजाला विचारले, हे महाराज, आता सांगा दुःख काय असते? तेव्हा राजा म्हणाला, शेजारच्या राज्याचे सैनिक युद्ध करीत आहेत आणि आता मी एकटाच त्यांच्याशी लढायला जाणार आहे. जेव्हा माझ्या मृत्यूची बातमी तुला मिळेल तेव्हा तुला कळेल की दुःख काय असते.
राजा युद्धाच्या मैदानाकडे निघून गेला, पण अमावस्या मातेच्या कृपेने राजा एकटाच विजय मिळवून महालात परत आला. आता राजा देखील विचारात पडला, अखेर असे कोणते कारण आहे की राणीला मी हे समजावू शकत नाही की दुःख काय असते? तेव्हा राजाने राणीला बोलावले आणि तिला सांगितले, आपण गंगा यात्रेस जाऊ, तू तयारी कर. तिथे जाऊन मी गंगेत उडी मारून आपला प्राण देईन, तेव्हा तिला कळेल की दुःख काय असते. इकडे कैलास पर्वतावर भोलेनाथ आणि माता पार्वती हे सर्व दृश्य पाहत होते. भोलेनाथ माता पार्वतीला म्हणाले की हे पार्वती, कलियुगात तुला एका सुखी आत्म्याचे दर्शन घडवतो. तेव्हा भगवान शिवांनी एका बकऱ्याचे आणि माता पार्वतीने एका बकरीचे रूप धारण केले. ते दोघे नदीच्या काठावर गवत चरू लागले. इतक्यात राजा आणि राणीची सवारी तिथे येऊन पोहोचली. सुंदर नदी पाहून राणी राजाला म्हणाली, राजन, आपण इथेच विश्रांती घेऊ आणि मग पुढे जाऊ. राजा आणि राणी तिथे उतरले आणि झाडाच्या सावलीत बसले. थोड्या वेळाने राजा पाणी आणण्यासाठी निघून गेला. तेव्हा बकरीचे रूप धारण केलेल्या माता पार्वती भोलेनाथांना म्हणाल्या, या राणीला दुःखाची जाणीव का होत नाही? हे दुःख कधी पाहिल? हिला दुःख का मिळत नाही?
राणीने त्या बकरीला माणसाच्या भाषेत बोलताना ऐकले. तेव्हा भगवान शिव माता पार्वतीला म्हणाले, आपल्या मागील जन्मात या राणीने अमावस्येचे व्रत केले होते, म्हणून या जन्मात ती राणी झाली आहे आणि सुखाचा आनंद घेत आहे. गंगेत वाहून गेल्यावरही राजाचा मृत्यू होणार नाही. राणीने बकरा आणि बकरी बनलेल्या भोलेनाथ व माता पार्वती यांच्या सर्व गोष्टी ऐकून घेतल्या. मग राजा पाणी घेऊन आला तेव्हा राणीने त्याला सर्व गोष्ट सांगितली. ते दोघे परत आपल्या महालात आले आणि राजाने आपल्या राज्यात घोषणा करवली, आता सर्व लोक अमावस्येचे व्रत करतील. राजा स्वतःही अमावस्येची पूजा व व्रत करू लागला. तर प्रेमाने बोला, अमावस्या मातेचा जय. माघ महिन्याच्या अमावस्या तिथीचा प्रारंभ वेळ 17 जानेवारी 2026 रोजी शनिवार रात्री 12 वाजून 6 मिनिटांवर आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती 18 जानेवारी 2026 रोजी रविवार रात्री 1 वाजून 20 मिनिटांवर आहे. त्यामुळे यावर्षी माघ मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026 रोजी रविवारच्या दिवशी आहे. म्हणून सर्व गंगास्नान, दान पुण्याची कार्ये, पितरांचे श्राद्ध, तर्पण इत्यादी कार्ये व व्रत धारण करणारे सर्वजण 18 जानेवारी रविवारच्या दिवशी ही कार्ये करतील. 18 जानेवारीला ब्रह्ममुहूर्ताचा वेळ सकाळी 5 वाजून 34 मिनिटे ते सकाळी 6 वाजून 25 मिनिटे असा असेल. सूर्योदयाचा वेळ सकाळी 6 वाजून 45 मिनिटे व सूर्यास्त सायंकाळी 5 वाजून 31 मिनिटे असेल. राहुकाळाचा वेळ सायंकाळी 4 वाजून 1 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 31 मिनिटे असेल. राहुकाळाच्या वेळेत कोणतेही शुभ कार्य किंवा नवीन कार्य करू नये, याची काळजी घ्या. प्रातःकाळी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5 वाजून 55 मिनिटे ते सकाळी 7 वाजून 16 मिनिटे असा असेल. संध्याकाळी पूजेचा शुभ मुहूर्त सायंकाळी 5 वाजून 47 मिनिटे ते सायंकाळी 7 वाजून 10 मिनिटे असा असेल. जे पितरांचे श्राद्ध, तर्पण इत्यादी कार्य करणार आहेत त्यांनी सकाळी 11 ते दुपारी 1:30 या वेळेत ही कार्ये पूर्ण केल्यास अत्यंत पुण्यदायी ठरेल. 18 जानेवारीला नक्षत्र पूर्वाषाढा सकाळी 10 वाजून 15 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र लागेल. योग हर्षण रात्री 9 वाजून 11 मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर वज्रयोग लागेल. माघ मौनी अमावस्येच्या तिथीला शुद्धता व सात्विकतेचे पालन करावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे. या दिवशी शक्य तितके गंगास्नान व दान पुण्याची कार्ये करावीत आणि दिवशींप्रमाणेच या दिवशी व्यवहार करावा. या दिवशी शक्य तितके मौन धारण करून राहावे. कोणालाही अपशब्द बोलू नयेत. या दिवशी कोणावरही राग करू नये. मनात ईर्षा किंवा द्वेषाची भावना आणू नये. शक्य तितके भक्तिभावाने भगवानांचे पूजन, भजन, कीर्तन करावे, तर ते अत्यंत पुण्यदायी ठरेल. तर आशा आहे की ही माहिती आपल्याला आवडली असेल. अशाच प्रकारे ज्ञानवर्धक माहिती मिळवण्यासाठी, व्रतपूजेबद्दल जाणून घेण्यासाठी, कथा ऐकण्यासाठी जर आपण पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल तर लाल बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनची घंटा दाबा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्याला वेळेवर मिळत राहील. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सुखी रहा आणि निरोगी रहा. जय श्री राधेकृष्ण. धन्यवाद.